Mandrup Police स्टेशनच्या धडाकेबाज कामगिरीत 7,26,000चा मुद्देमाल हस्तगत. मंद्रूप पोलीस ठाणे हद्दीत अवैध धंदे करणाऱ्यांवर कारवाई. पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण अतुल कुलकर्णी यांनी सोलापूर जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी यांना आगामी सण उत्सव, विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने अवैध धंद्यांवर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. पोलीस अधीक्षक यांच्या आदेशाने मंद्रूप पोलीस ठाण्याचे नूतन सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार यांनी मंद्रूप पोलीस ठाणे हद्दीतील सर्व अवैध धंद्यांवर कारवाई करण्याकरिता सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने police constable Rohan Pawar, police constable Dinesh Pawar, constable Mahantesh Mulje यांना नांदणी टोलनाका येथे मध्यरात्रीच्या सुमारास हायवे पेट्रोलिंग करत असताना कर्नाटक राज्यातील विजापूरकडून सोलापूरच्या दिशेने एका वाहनात प्रतिबंधित असलेला अवैध गुटखा वाहतूक होत असल्याची माहिती मिळाली. सदर माहितीच्या आधारे पहाटेच्या सुमारास नांदणी टोलनाका येथे ड्युटीवर असलेल्या अंमलदारांनी सापळा रचून वाहनास थांबवून त्याची कसून चौकशी केली असता 21 पांढऱ्या रंगाच्या गोण्यांमध्ये 1,26,000 रुपये किमतीचा महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेला हिरवा गुटखा मिळून आला. वाहन चालक सोहेल मुर्तुज कुरेशी, राहणार कुरेशी गल्ली, हाजी माही चौक, सोलापूर व त्याचा साथीदार अकिल सलीम शेख, वय 32 वर्षे, राहणार जोडभावी पेठ, मंगळवार बाजार, सोलापूर. सदर वाहन व गुटखा वाहतूक करणारे दोन इसम यांना ताब्यात घेऊन मंद्रूप पोलीस ठाण्यात आणून तात्काळ सहाय्यक आयुक्त, अन्न व प्रशासन विभाग, सोलापूर यांना कळवण्यात आले. त्याप्रमाणे अन्न व सुरक्षा अधिकारी श्रीमती अस्मिता टोणपे यांनी सदर वाहनांची व त्यामधील प्रतिबंधित हिरवा गुटखा मालाची तपासणी करून 6 लाख रुपयांचे टाटा पंच वाहन क्रमांक MH 13 EC 8393, grey colour व 1,26,000 रुपये किमतीचा हिरवा गुटखा असे एकूण 7,26,000 रुपयाचा मुद्देमाल मिळून आल्याने तो जप्त करून वरील दोन इसमाविरुद्ध मंद्रूप पोलीस ठाणे येथे दाखल करण्यात आला आहे. सदर दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली असून न्यायालयात हजर केले असता 4 दिवसाची पोलीस कोठडी मंजूर करण्यात आली आहे. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी सोलापूर विभाग संकेत देवळेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक मंद्रूप पोलीस ठाणे मनोज पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक RL Dange, police अंमलदार अंकुश मोरे, रोहन पवार, दिनेश पवार व महांतेश मुळजे यांनी बजावली आहे.